इथे हा डोका.
हां हां.
हा डोका. इथे काय, इथे बी काय सूज हे नाही.
सूज नाही, काय नाही.
आणि इथे ते हे केलं की हे करलोय. ह्या डोका.
म्हणजे तो पाय दुखतो काय?
होय. त्या गोळ्या दिलो पण त्या डॉक्टरनं काय येऊच नाही, त्याची इंजेक्शन काय तूच नाही. नुसतं लिहून दिल्या गोळ्या. त्या दिल्याबरोबर केल्या तर कमी होतंय. तेवढं 4 दिवस कमी होत आहे. मग सप्पा बिप्पा अजिबात काय हे करत नाही. आणि परत आणि हे करलोय.
गाभण आहे?
गाभण आहे.
किती महिन्याचे?
आता आता सातवा महिना.
7 महिन्याची गाभण आहे.
ही बी गाभण आहे. हिला आता नववा महिना.
गोळ्या घातल्या सकाळी?
आता गोळ्या संपल्यात. गोळ्या संपल्यामुळे ते जरा हे झालं. गोळ्या संपल्या 4 दिवस हे आणि ही असली चार पाकिट आणलो.
बरोबर.
पाय सुजला ना त्याचा?
हा, हे साहेब बघा, दुसरं इथं तर त्या लंपी झाल्यापासून.
उद्या परत फोन करा, उद्या पण बघूया आपण. हां.
बरोबर. आणि फोन करतो.
2 दिवस करूया.
नाही मारते काही.
हरे रे हे हरे रे.
हो.
गेले की.
तिथं कळ आहे नाही?
होय, इथे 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 बी काय नाही. इथे इथे काय कळ आहे.
खालचं एकदम
इथे कुठे काय लावून घेतलं नाही ना.
हे भरून घेतलं हे साफ पाहिजे मामा, असं एवढं एवढं खरबड नसायला पाहिजे.
भरून घेतलं.
हम्म? दुसरीकडे बांधून नाही तर.
बरं. हे तसंच काही बडून घेतलं
हे आता बडून घ्यायला हे लागेल त्याला, कोपरा लागायला हे असं.
गप. हे, गप.
बघ बघ बघ, आता फाशी लावून घ्यायला. थोडं मातीमध्ये मारा 2 दिवस.
उद्या परत साहेब हे करायचं ना विजिट?
गोळ्या देऊन दे.
तर गोळ्या दिली की पक कमी होता बघा. अजिबात पाऊस नाही तर आहे.